मित्रांनो, आजच्या व्हिडिओचं नाव आहे रिटायरमेंट नंतरचा काळ आनंदात कसा घालवावा. बघूया काय ते. आपल्या देशातील अनेक जण परदेशी जाऊन राहतात, पण रिटायरमेंट नंतर त्यांना एकाकीपणा जाणवू लागतो. त्यामुळे ते पुन्हा भारतात परततात. बहुतेक अशा रिटायर व्यक्तींना कोणतेही काम नसते. रिटायर व्यक्तींना कोणतेही काम नसते. कुटुंबातील व्यक्ती आपापल्या कामात व्यस्त असतात. त्यांच्याकडे आपल्या वडीलधाऱ्यांसाठी वेळ नसतो. त्यामुळे ते मायदेशी परततात. अशा व्यक्तींनी रिटायरमेंटनंतर कसा वेळ घालवावा ते पाहूया. सर्वप्रथम आपल्या देशावर प्रेम करायला शिका. नेहमी देशाच्या सकारात्मक पैलूचा विचार करावा. जर काही नकारात्मक पैलू दिसले तर त्याकडे दुर्लक्ष करावे. हा देश आपला आहे आणि आपण या देशाचे आहोत ही भावना मनात बाळगा. Very good. व्यस्त राहा, मस्त राहा. काय ते बघूया. जर आपल्याला वाचनाची आवड असेल तर ती जोपासा. देशात अनेक उत्तम ग्रंथालय आहेत. त्यांचे सदस्य होऊन त्याचा फायदा घेऊ शकता. तसेच घरातही छोटी लायब्ररी बनवू शकता. कम्प्युटर वा इंटरनेट. कम्प्युटर वा इंटरनेट काय ते बघूया. कम्प्युटर आज सर्वांची गरज झालेली आहे. निरनिराळ्या वेबसाईटची माहिती मिळवा. इंटरनेट आपला वेळ घालवण्याचे उत्तम साधन आहे. याद्वारे आपण आपल्या आवडीची माहिती मिळवू शकता. Very good. याशिवाय जर आपल्याला थोडीशी जरी इंग्रजी लिहावयाची लिहिण्याची क्षमता असेल तर आपल्या वैयक्तिक अनुभवाशी संबंधित लेख लिहून प्रकाशित करू शकता. यासाठी एखादी वेबसाईटशी संपर्क साधू शकता. देशातील ज्येष्ठ केंद्रे. आपल्या देशाच्या विविध ज्येष्ठ केंद्रांची माहिती मिळवा आणि आपल्या इच्छेनुसार केंद्राचे सक्रिय सदस्य व्हा. Very good. या केंद्रामध्ये निरनिराळे कार्यक्रम होत असतात, त्यात आपणही भाग घेऊ शकता. यामुळे आपल्याला किमान आपल्याप्रमाणे असलेले खूप सारे नवे लोक भेटतील. Very good. त्यांना भेटून आपणास आनंद होईल. तसेच केंद्रे माफक दरात बाहेर हिंडण्याफिरण्याची व्यवस्था करतात. आपण त्यांचा फायदा घेऊ शकता.
समाजसेवा. हॉस्पिटल्स, पाळणाघर आणि अंध आश्रम इत्यादीसाठी आपण काही मदत करू शकलात तर आपल्या वेळेचा सदुपयोग होईल. Very good. शक्य असल्यास आपण तिथे जाऊन तेथील लोकांची सेवा करावी. गरजूंची सेवा केल्याचे समाधान व आनंद आपल्याला मिळेल. Very good. खेळ. बाहेरचे काम आणि फिरणे. आपल्याला बाहेरची काही कामे करावयाची आहेत हे ठरवा. घराबाहेर आठवड्यातून 2-3 वेळा टेनिस, बॅडमिंटन इत्यादी खेळ खेळायला हवेत. याशिवाय योगा व मेडिटेशनचाही अभ्यास करा. सकाळच्या मोकळ्या हवेत फिरायला जा. Very good. आपले आचरण. याशिवाय सर्वात महत्त्वाचा पैलू आहे आपले आचरण. आपले वागणे इतरांशी मैत्रीचे असेल तर आपण इतरांमध्ये लवकर मिसळून जाल. Very good. आणि अशा प्रकारे मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ संपलेला आहे. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.